नमस्कार. खूप दिवसानंतर मी या विषयावर बोलायला आलोय. अनेकांनी मला फोन करून सांगितलं, मेसेज करून सांगितलं की अरे तुझं कसं काही यावर काहीच मत आलं नाही. त्याचं कारण असं आहे की अनालायझरच्या स्टुडिओमध्ये प्रकाश महाजन नेहमी येत असतात आणि प्रकाश महाजन, नारायण राणे आणि राणे परिवार यांच्यामध्ये प्रचंड वादंग सुरू असताना मी कसा काय बोललो नाही. प्रकाश महाजनांशीही चांगले संबंध, राणेंशीही चांगले संबंध. अशा विषयात तुम्ही महाजनांची बाजू घेणार की राणेंची बाजू घेणार, हा सगळा प्रश्न लोकांनी मला विचारलेला होता. मला ना राणेंची बाजू घ्यायची आहे ना महाजनांची बाजू घ्यायची आहे, कारण अशा वेळी आपण तटस्थ राहणं योग्य असतं. पण काहीतरी मांडायला हवंच ना, यातलं यातलं एक आपण काहीतरी जिस्ट काढू शकतोच की. मुळात माझं म्हणणं असं आहे की प्रकाश महाजनांनी नितेश राणेंवरती केलेली टीका ही शब्दांचा, ते म्हणतात की मी कुठले शब्द वापरले त्यात गैर काहीच नव्हतं, पण उठल्यावर बसल्यावर लवंग इलायची हे शब्द कोणत्याही माणसाला लागणारे असतात. त्या शब्दावर मी महाजनांच्या कडून थोडीशी गल्लत झाली आहे असं मला तरी वाटतं. कारण ज्या शब्दांचा वापर करायला हवा, म्हणजे लवंग इलायची म्हणायला हरकत नाही, एक तर मुळात त्यांच्या उंचीवरून, म्हणजे राणे परिवारामध्ये नारायण राणे काय, नितेश राणे काय, निलेश राणे काय, तिघांच्या उंची फार छोटी उंची आहे, शारीरिक उंची या अर्थाने म्हणतोय मी, त्यावर भाष्य करण्याची गरज नव्हती. आणि ते करताना सुद्धा म्हणजे प्रकाश महाजन हे अत्यंत चांगले विचारी राजकारणी आहेत असं मला वाटतं, कारण मी प्रमोद महाजनांचा चाहता आहे. प्रमोद महाजनांची भाषा आणि प्रकाश महाजनांची भाषा ही जवळपास सारखी असते, पण ते उठल्यावर बसल्यावर लवंग विलायची हे दोन शब्द जर असे खटकणारे वाटले. राणे शीघ्र संतापी आहेत, शीघ्र प्रसन्न सुद्धा होतात. या शीघ्र संतापी नारायण राणेंनी प्रकाश महाजनांच्या वरती लगेच एक फेसबुक पोस्ट करून टाकली, ज्यात उलट्या करायला लावीन, म्हणजे एवढी मळमळ असेल तर उलट्या करायला लावीन अशा अर्थाने ती पोस्ट केली. नारायण राणेंच्या बाबतीत ते बोलून मोकळे होतात, त्यांना काही मनात ठेवता येत नसतं. आणि उलट्या करायला लावीनचा अर्थ प्रकाश महाजनांनी मारहाण केली जाणार असं करून मग दंड ठोपटून वगैरे सगळं आव्हान राणेंना दिलं. त्यानंतर पुढचं प्रकरण सगळ्यांनाच ठाऊक आहे. ते क्रांती चौकात गेले, तिथे अर्धा तास आंदोलन केलं, घरी आले, पुढेही अनेक विधानं होत गेली, ते कोण आहेत काय अशा स्वरूपाची सगळी विधानं झाली. मला या सगळ्या वादावरती एकच गोष्ट बोलायची आहे, तीही की प्रकाश महाजन या वादंगाला प्रारंभ होण्यापूर्वी मनसेमध्ये काय स्थिती ठेवून होते? प्रकाश महाजनांनी केलेलं वक्तव्य हे व्यक्तिगत रागातून केलं होतं की अन्य कोणत्या रागातून केलं होतं? राज ठाकरे माझं शेवटचं प्रेम आहे, पहिलं नाही, कारण ते भाजपात होते, शिवसेनेत गेले होते, मनसेत आलेत, मनसेतून हाकलून लावलं होतं, पुन्हा मनसेत आलेत, असं त्यांचं ते शेवटचं प्रेम त्यांचं मनसे आहे. राज ठाकरे त्यांचे सर्वात आवडते नेते आहेत असं ते नेहमी म्हणतात. आवडते नेते, शेवटचं प्रेम असलेल्या प्रकाश महाजनांनी राज ठाकरेंवरती निते नितेश राणेंनी आरोप केल्यानंतर, राज ठाकरेंवरती आरोप केल्यानंतर ते युतीबाबत जे काय बोलले ते ते बोलले, त्या आरोपाच्या नंतर आपल्या नेत्याला बोललं म्हणून प्रकाश महाजनांना राग आला आणि त्यांनी राणेंवरती टीका केली. जसा राज ठाकरेला बोलले म्हणून महाजनांना राग आला, तसं आपल्या मुलाला बोललं म्हणून नारायण राणेंना राग आला आणि त्यांनी फेसबुकवर उत्तर दिलं. हे मीडियाच्या समोर बोलले, ते फेसबुकवर बोलले. प्रकरण या दोन उत्तरानंतर थांबायला हवं होतं, ते थांबलं नाही. राणेंच्या मागं राणेंची माणसं उभी राहिली ना कुणी प्रकाश महाजनांच्या बाबतीत ना सत्ताधारी पक्षाने राणेंनी तर मी बोलणार नाही असं सांगून मोकळं करून टाकलं. पुढे नितेश राणे, निलेश राणे, निलेश राणे तर या विषयात काहीच बोलले नाहीत. नितेश राणेंनीही हे प्रकरण गुंडाळून टाकलं. नारायण राणेंनी दुसऱ्यांदा प्रतिक्रिया दिली आणि तीही अशीच, का विचारता मला सगळं, म्हणजे तो म्हणजे काय मेंटल बिंटल असं म्हणून त्यांनी सांगितलं. मग यांनी त्यांना मेंटल मला त्यांना पुढच्या दवाखान्यात पाठवलं, मला घरी पाठवलं असं म्हणून ते ती विधानं केली. शब्दोच्छल होतोय हा सगळा. पण राणेंसारख्या बलाढ्य नेत्याला प्रकाश महाजनांनी अंगावर घेऊन स्वतःचा दंड ठोपटून, शड्डू ठोकटून ठोपटून आव्हान दिलं ते राज ठाकरेंच्यासाठी. या मी जो प्रश्न नेहमी विचारतोय तो हाच आहे की राज ठाकरेवरती निस्सीम प्रेम करत आपल्या सगळ्या गोष्टी दाखविणाऱ्या माणसांच्यासाठी राज ठाकरे काय करतात, त्यांचा पक्ष काय करतो? म्हणजे अगदी प्रामाणिकपणे राजकारणातून निवृत्त व्हावं आणि पंच्याहत्तरी नंतरचं आयुष्य सुखात घालवावं या मानसिकतेत प्रकाश महाजन आलेले होते. तेही सांगतील आलेले होते, कारण पक्षात उपेक्षा न बोलणं, न विचारणं, संधी न देणं, बोलून न देणं हे त्यांच्या वाट्याला आलं होतं. पक्षातल्या उपेक्षा अशा अनेक नेत्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. म्हणजे आपल्याविषयी असलेलं नेत्याचं प्रेम दिसावं यासाठी ते प्रयत्न करतायत, निष्ठा दाखवतायत, पण त्या बिचाऱ्यांची अवस्था वाईट आहे. मी तर यादीच दिली आहे मागे, कोणाकोणाची काय काय अवस्था आहे, कोकणातल्या खेडकरांचं काय, मराठवाड्यातल्या महाजनांचं काय, बनकर का निघून गेले, विदर्भातल्या उंबरकरांचं काय, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं काहीच मिळत नाहीत. मनसैनिक सैरभैर अवस्थेमध्ये असतो. अचानक भूमिका बदलून त्या भूमिकेचं समर्थन कसं करायचं हा प्रश्न त्या कार्यकर्त्यांना वाटतो. प्रकाश महाजन असेच सैरभैर झाले होते, पण त्या सैरभैर झाल्यानंतरही त्यांनी आपलं प्रेम कायम ठेवत राज ठाकरेंची तळी उचलून धरली होती. ते पालखीचे भोई झाले होते. अशा स्थितीतही प्रकाश महाजनांच्या सोबत कोणीही आलं नाही. त्यांनी आपली निष्ठा सिद्ध केली. पण राज ठाकरेंवरच्या आरोपामुळं निष्ठा सिद्ध करणाऱ्या महाजनांच्या वाट्याला काय आलं असेल तर राणेंचा रोष आणि कशाला उगच करता असं मनसेच्या नेत्यांचं बोलणं. याच्या पलीकडे काही घडलंय का? कारण हे प्रकरण आता शांतही होऊन जाईल, धुरळाही बसेल. एक दोन दिवस अजून प्रकाश महाजनांच्याकडे मीडियावाले मग काय म्हणता मग काय म्हणता विचारत जातील आणि त्यानंतर पुन्हा कोणी जाणारही नाही. जाऊ दे, रोजचंच झालंय म्हणतील. जसं काही लोकांचे लाईव्ह बंद झालेत आणि त्यांना आता फेसबुकवर भागवावं लागतंय, आता चिन्नाटन्नाची भाषा फेसबुकवर बोलावी लागते, तसं काहीसं होऊन जाईल. पण अंगावर घेतलेल्या महाजनांना मनसेत काय मिळालं, उपेक्षा दूर झाली का, हाच खरा प्रश्न आहे. नमस्कार.